शिवसेनेत फूट पडल्यानंतर gajanan kirtikar हे सध्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत आहेत. तर दुसरीकडे त्यांचा मुलगा अमोल कीर्तीकर हे आता शिवसेना ठाकरे गटाचे शिलेदार आहेत. मित्रांनो, मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघांपैकी मुंबई वायव्य हा एक महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे. या लोकसभा मतदारसंघात मराठी मतदारांसह अन्य भाषिक मतदारांची मोठी संख्या आहे. त्याशिवाय विविध धर्मीय मतदार आहेत. मागील 2 टर्मपासून या मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार gajanan kirtikar यांनी एकहाती बाजी मारली आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर gajanan kirtikar हे सध्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत आहेत. तर दुसरीकडे त्यांचा मुलगा अमोल कीर्तीकर हे आता शिवसेना ठाकरे गटाचे शिलेदार आहेत. या मतदारसंघातून ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर यांना उमेदवार जाहीर केले आहे. तर दुसरीकडे gajanan kirtikar यांच्याऐवजी सिद्धेश कदम यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी केली आहे. तर या मतदारसंघाचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, मुंबई वायव्य या मतदारसंघाचा इतिहास काय आहे? तर मित्रांनो, पारंपरिकदृष्ट्या या मतदारसंघात शिवसेना भाजपचं वर्चस्व दिसून येतं. स्थानिक पातळीवर या दोन्ही पक्षाचे आमदार या मतदारसंघात आहेत. 2009मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार गुरुदास कामत यांनी शिवसेनेचे उमेदवार gajanan kirtikar यांचा 38,387 मतांनी पराभव केला. त्यानंतर 2014मध्ये मोदी लाटेत gajanan kirtikar यांनी एकतर्फी विजय मिळवताना 51.77% मतं मिळवत 1,83,028 मतांनी कामत यांचा पराभव केला. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत कीर्तीकर यांनी आपल्या मताधिक्यात मोठी वाढ केली. gajanan kirtikar यांनी एकतर्फी विजय मिळवला. या निवडणुकीत काँग्रेसकडून संजय निरुपम उभे होते. मित्रांनो, 2019च्या विधानसभा निवडणुकीत या लोकसभा मतदारसंघाच्या अखत्यारीत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघात 3 भाजप आणि 3 शिवसेना असे उमेदवार विजयी झाले होते. जोगेश्वरी पूर्वमधून रवींद्र रायकर हे शिवसेनेकडून आमदार झाले. दिंडोशी विधानसभा मतदारसंघात सुनील प्रभू हे शिवसेनेकडून आमदार झाले. गोरेगाव विधानसभा मतदारसंघातून विद्या ठाकूर या भाजपकडून आमदार झाल्या. वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून भारती लव्हेकर या भाजपाकडून आमदार झाल्या. अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघातून अमित साटम हे भाजपकडून आमदार झाले. तर अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून ऋतुजा लटके या शिवसेनेकडून आमदार झाल्या. मित्रांनो, शिवसेनेत फूट पडल्यानंतर आणि महाविकास आघाडीच्या प्रयोगानंतर या मतदारसंघातील समीकरणातही बदल झाला आहे.
शिवसेनेत फूट पडल्यानंतर या लोकसभेतील तिन्ही आमदार उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत. जोगेश्वरी पूर्वचे आमदार रवींद्र वायकर हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. त्यांची ईडीकडून कथित गैरव्यवहार प्रकरणी चौकशी सुरू आहे. तर दिंडोशीचे आमदार सुनील प्रभू आणि अंधेरी पूर्वच्या आमदार ऋतुजा लटके या ठाकरे यांच्यासोबत आहेत. लटके या ठाकरे गटाच्या मशाल चिन्हावर निवडून आलेल्या पहिल्या आमदार ठरल्यात. तर मित्रांनो, हा मतदारसंघ संमिश्र लोकवस्तीचा आहे. मराठी मतदारांप्रमाणेच उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी भाषिकांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. काही विधानसभा मतदारसंघात अल्पसंख्य समुदाय आहे. त्यामुळे भाषिक, धार्मिक कल लक्षात घेता हा मतदारसंघ संमिश्र आहे. मराठी मतांची तुलना करता अन्य भाषिक मतदारांची संख्या अधिक भरते. मराठी मतेही प्रामुख्याने शिवसेना मनसेकडे वळत असल्याचे म्हटले जाते. महाविकास आघाडीमुळे काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि डावे समाजवादी मते एकत्र येतील. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या महायुतीमध्ये भाजपवर मोठी जबाबदारी असणार आहे. या लोकसभा मतदारसंघात भाजपकडे 3 आमदार आहेत. ही त्यांची जमेची बाजू आहे. महाविकास आघाडीच्या प्रयोगानंतर ही पहिलीच मोठी निवडणूक आहे. महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांनी आपली सर्वसमावेशक नेता असल्याची छाप उमटवली आहे. त्याशिवाय आता शिवसेना ठाकरेंसोबत काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि समाजवादी डाव्यांच्या मतांची कुमक असणार आहे. त्यामुळे ही लढत कोणालाही एकतर्फी होणार नाही हे स्पष्ट आहे. तसेच मित्रांनो, शिवसेना ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्या दृष्टीने मतदारसंघात अमोल कीर्तीकर यांच्याकडून संपर्क अभियान सुरू आहे. तर दुसरीकडे gajanan kirtikar पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज आहेत. याच मुद्द्यावरून शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी विरोध दर्शवला आहे. आपले चिरंजीव सिद्धेश कदम यांना उमेदवारी देण्याची मागणी त्यांनी केली आहे. सिद्धेश कदम यांच्या नावाने विविध कार्यक्रमांसाठीची बॅनरबाजी देखील सुरू झाली आहे. तर दुसरीकडे भाजप ही या मतदारसंघावर दावा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीकडून उमेदवार कोण असणार हे अद्याप स्पष्ट नाही. अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर झाली असली तरी त्यांच्या मागे सध्या कथित भ्रष्टाचार प्रकरणी चौकशीचा ससेमिरा सुरू आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर कारवाईची टांगती तलवार त्यांच्यावर असणार आहे. शिवाय मित्रांनो, काँग्रेसचे माजी खासदार संजय निरुपम यांनी ही जागा काँग्रेसने लढवण्याची मागणी केली आहे.
आपण gajanan kirtikar यांच्या विरोधात सातत्याने संघर्ष केला. काँग्रेसची या मतदारसंघात मते आहेत असा त्यांचा दावा आहे. अशा स्थितीत संजय निरुपम काय भूमिका घेणार याकडे मतांची गोळाबेरीज अवलंबून असणार आहे. तर मित्रांनो, या मतदारसंघातून अमोल कीर्तीकर आणि gajanan kirtikar या बापलेकांपैकी कोण निवडून येऊ शकतो याबद्दल आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.